आरग इथं माळी कुटुंबियांची आमदार खाडे यांनी घेतली सांत्वनपर भेट. मयताच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये शासकीय मदत मिळवून देण्याचं दिलं आश्वासन. मंगळवार दिनांक 22 रोजी सायंकाळी तालुक्यातील आरग व परिसरात सोसाट्याचा वारा येऊन गारपीट झाली होती. यावेळी अंगावर वीज पडल्यानं उदय विठ्ठल माळी, वयवर्ष 33, राहणार आरग, तालुका मिरज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज सोमवार दिनांक 28 रोजी माजी पालकमंत्री व मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आरग इथं जाऊन माळी कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचं सांत्वन करून त्यांची विचारपूस केली. झालेली घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं त्यांनी सांगितले व माळी कुटुंबियांना मानसिक धीर दिला. तसेच या कुटुंबियांच्या पाठीशी आपण असून सर्वतोपरी मदत करू असं खाडे यांनी सांगितले. घरातील कमावत्या तरुणाचा मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांसाठी राज्य शासनाकडून 4 लाख रुपयांची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळवून देण्याचं आश्वासन यावेळी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी माळी कुटुंबियांना दिले. यावेळी कृषी अधिकारी सूर्यवंशी, प्रतीक पवार यांच्यासह आरग येथील माजी उपसरपंच सुभाष माळी, किरण पाटील, नारायण माळी, माजी उपसरपंच उत्तम पाटील, संजय नागठाणे यांच्यासह गावातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.